जे काही आपचं आंदोलन चालू आहे, केजरीवाल साहेबांना अटक झालेली आहे आणि आज तुम्ही आंदोलन करताय, एवढा पाऊस चालू आहे, हे आंदोलनाचं काय कारण आहे आणि आता हे अटकेचं हे जे आंदोलन चालू आहे त्याबाबत काय म्हणणार?
Arvind Kejriwal आणि आम आदमी पार्टीवर सातत्याने अन्यायकारक भूमिका मोदी सरकार घेते, त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे. एका बाजूला ईडीनं जामीन दिल्यानंतर सुद्धा ईडीच्या केसमध्ये जामीन मिळाला आणि सीबीआयनं लगेचच अटक केली, तर ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. जर तुम्हाला चार्ज लावायचे तर ते एका वेळी लावू शकत होता, एकाच वेळी त्याचा निकाल लागू शकला असता. पण कसंही करून आम आदमी पार्टीने अरविंद केजरीवालला सोडायचं या उद्देशाने सरकार काम करत आहे आणि संपूर्ण भारतातले लोक अरविंद केजरीवाल बरोबर उभे आहेत. ज्यांना सच्चा प्रामाणिक आदर्श नेता मानतात अशी सगळी लोक आज या दडपशाहीच्या विरोधात रस्त्या रस्त्यावर तुम्हाला उभे आहेत.
तुम्ही सांगितलं की 30 वेळा जे काही त्यांचं शुगर आहे 50 पेक्षा कमी झाला होता, याच्याबद्दल काय सांगाल? हे जे सरकार आहे हे मुद्दामून करतंय असं तुम्हाला वाटतं?
100% सरकार मुद्दामून करते. आतापर्यंत जर आपण बघितलं असेल, आम आदमी पार्टीच्या प्रत्येक नेत्याला जो महत्वाचा रोल त्याला अटक करायची, जेलमध्ये टाकायचं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं तोडायचा प्रयत्न करायचा. मला खात्री आहे Arvind Kejriwal किसी के सामने झुकेगा नहीं, ना डरेगा ना झुकेगा.
हे सगळं षडयंत्र आता विधानसभेचे इलेक्शन आहे, या विधानसभेच्या इलेक्शन नंतर तुम्ही करताय का असं तुम्हाला वाटतं?
100% कसंही करून महाराष्ट्रातलं सरकार पुन्हा एकदा मिळवण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीची वाटचाल आहे. आणि खास करून जर आपण बघितलं तर जिथं जिथं लढवय्ये नेते अशा लोकांच्यावर प्रेशर केलं की कार्यकर्त्यांची मनोबल तुटतं, असा एक संभ्रम त्यांच्या मनामध्ये आहे आणि हा संभ्रम कधी यशस्वी होणार नाही. जेवढे तुम्ही आमच्या नेत्यांना त्रास द्याल तेवढे तुमचे सरकार लवकर खेचली जातील याच्यात आम्ही
हे आंदोलन तुमचं इथंच थांबणार आहे का इथून पुढे अजून जे काही वेगळं देणार?
हे आंदोलन इथं थांबणार नाही. हे आमच्या टप्प्याटप्प्याने चालणारं आंदोलन आहे. जोपर्यंत Arvind kejriwal यांची बेकायदेशीर अटक थांबत नाही आणि त्यांना जेलच्या बाहेर सोडण्यात येत नाही तोपर्यंत आमचं या टाईपचा संघर्ष सुरूच असणार आहे. परंतु आम आदमी पार्टी म्हणजेच एक संघर्ष आहे, आंदोलन आहे आणि जनकल्याणाचं हे आंदोलन आहे आणि हे निरंतर सुरू असेल.
दादा काय सांगाल, एवढा पाऊस चालू आहे परंतु तुम्ही आंदोलन चालूच ठेवता.
बघा, आम्ही Arvind kejriwal आणि त्यांच्या विचारधारेचे आम्ही सर्व कट्टर कार्यकर्ते. हा पाऊस तर काहीच नाही, याच्या बिकट परिस्थितीमध्ये आम्ही असे मोठे मोठे आंदोलन घेतलेले. आज हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमले, हे याचं एक प्रातिनिधिक स्वरूप आहे की आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता आहे तो झुकणारा नाहीये, तो लढणार आहे. हे आज आपण हे आंदोलन आपण सगळ्यांना बघायला भेटलं असेल.
मी मेघराज KRANTI news.
जेल के ताले टूटेंगे, जेल के ताले टूटेंगे, जेल के ताले टूटेंगे. सर्व कार्यकर्त्यांनी रिंगण करून घ्या, रिंगण करून घ्या सर्वांनी.